हॅलो, नमस्कार सर्वांना, आवाज येतोय? बघा, आपण मागील काही दिवसांपासून मानसशास्त्र हा जो विषय आहे त्या विषयाचा जो विश्लेषणाचा घटक आहे किंवा विश्लेषणाचा जो भाग आहे तो आपण बऱ्यापैकी पूर्ण केलेला आहे. आज आपण झालेल्या घटकावरील घटकवाय प्रश्नांचं विश्लेषण म्हणजेच केलेल्या अभ्यासाचं उजळणी आजपासून आपण सुरू करत आहोत. Swati madam, Seema madam, Sheetal madam, Jyoti madam, very good evening. तर जो पहिला घटक आहे संवेदनिक प्रक्रिया किंवा आपण त्याला संवेदना म्हणतो, त्याचं थोडक्यामध्ये संकल्पना कोणकोणत्या आपण अभ्यासलेल्या आहेत एकदा रिवाईज करतो जेणेकरून तुम्हाला त्या लक्षात येतील. संवेदनिक प्रक्रिया, संवेदना कशी निर्माण होते? आपला एवढाच आवाज आहे, याच्यापेक्षा आवाज वाढला जाणार नाहीये, कृपया डिस्टर्ब करू नका, कारण की आत्ताच नेटचं माझं लेक्चर संपलंय, तिथं प्रॉब्लेम नाही, आपल्या सर्वांनाच प्रॉब्लेम या ठिकाणी येतोय. कारण की त्या विद्यार्थी आत्ताच जस्ट लेक्चर संपलेलं आहे, तुम्ही पाहू शकता ऑल एक्झाम कट्टावर त्यांना आवा ले आवाजाचा प्रॉब्लेम नाहीये आणि तुम्हालाच दर दिवस लेक्चर सुरू होत असताना विनाकारण डिस्टर्ब सातत्यानं आपल्याकडून घडून येतं, तो तुमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम असू शकतो. मी पण मोबाईलवर माझ्या लेक्चर ऐकत आहे, त्या ठिकाणी आवाज व्यवस्थित येतोय आणि आपल्या मोबाईलमध्ये काय प्रॉब्लेम असेल? <clears throat> तर बघा, संवेदन प्रक्रिया कशा पद्धतीनं घडून येते, तर संवेदन प्रक्रियेच्या अभ्यासाचे विविध मार्ग आहेत. म्हणजे संवेदना म्हणजे काय, म्हणजे आपल्याला एखाद्याचं एखाद्या गोष्टीचं अस्तित्व कसं दिसून येतं त्यासाठीची प्रक्रिया जाणून घेण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत, ज्यामध्ये समग्रवादी आणि शारीरिकदृष्ट्या शरीरशास्त्रीय दृष्टिकोन असे दोन मार्ग आहेत संवेदना जाणून घेण्याचे, शरीराच्या स्पर्शाच्या माध्यमातून आणि समग्र म्हणजेच <clears throat> जसं आपले पंचज्ञानेंद्रिय आहेत. सॉरी, उद्यापासून आपलं लेक्चर होणार नाहीये कारण तुम्हाला आवाजाचा प्रॉब्लेम असेल तर आपण उद्यापासून लेक्चर मी पदम सरांना सांगतो लेक्चर होणार नाहीये, <clears throat> कारण की माझ्याकडून आता जस्ट याच लिंकवर म्हणजे याच याच्यावर लेक्चर घेतलं होतं नेटचं, तुम्ही आत्ता पण पाहू शकता मा-, माझ्या स्वतःच्या चॅनलला. तिथं आवाजाचा कुणीही काही, अ, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी आता हे पण लेक्चर माझ्या मोबाईलमध्ये ऐकत आहे. सॉरी, आपण हे लेक्चर बंद करूयात कारण तुमचे सातत्यानं डिस्टर्ब असतं.